दरम्यान नाशिक शहरात बंदी झुगारून मटणाची दुकानं आणि कत्तलखाने सुरूच ठेवण्यात आलेत. देशाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त नाशिक महापालिकेनं आज शहरातील सर्व कत्तलखाने बंद ठेवावे असे लेखी आदेश दिलेले होते. मात्र मनपाच्या या आदेशांना केराची टोपली दाखवत शहरातील 800 पेक्षाही अधिक कत्तलखाने आणि मटण विक्री दुकानं सर्रास सुरू आहेत.
सरकारनं काही असे आदेश काढले? मला वाटतं सरकारनं अजिबात असे आदेश काढलेले नाही. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की नागरिकांनी काय खावं आणि काय खाऊ नये याच्याबद्दल आम्हाला काही कर्तव्य नाही, त्यांना जे आवडेल त्या त्यांनी खावं. प्रश्न मिटला. आता काही लोकांनी जर पूर्वी जर केलं असेल त्यांच्या एरियापुरतं तर मला काही कल्पना नाही, पण महाराष्ट्रात अशी काही सर्रास अशा प्रकारचा काही आदेश लागू आहे असं मला वाटत नाही.
Zee 24 Taas.